अमेरिका सोयाबीन बाजारभाव घसरला का? 2025मध्ये शेतकऱ्यांसाठी संधी की धोका? याविषयी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अमेरिकेच्या सोयाबीन बाजारभावाबद्दल, जिथं एका बुशलचा दर 10 डॉलरच्या आसपास चालतोय. तुम्ही जर शेतीत गुंतवणूक करत असाल किंवा जागतिक बाजाराचा अभ्यास करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी देणार आहे 3 महत्त्वाचे गुंतवणूक टिप्स. सध्या अमेरिकेतील शिकागो बोर्ड ऑफ ट्रेड CBOTवर सोयाबीनचे फ्युचर्स भाव सुमारे 1004 ते 1007 सेंट प्रति बुशल्स, म्हणजे जवळपास 10.04 ते 10.07 डॉलर प्रति बुशल या दरम्यान आहेत. तर स्पॉट मार्केट म्हणजेच थेट विक्री किंमत सध्या 9.64 डॉलर प्रति बुशल इतकी आहे. याचा अर्थ असा आहे की बाजार सध्या स्थिर आहे, पण हळूहळू घसरणीच्या ट्रेडमध्ये जातोय. मागील 24 तासात भावात 0.8 घट झाली आहे, म्हणजे जवळपास 8 ते 10 सेंटपर्यंत घट झाली. पण लक्षात ठेवा, ओपन इंटरेस्ट म्हणजेच बाजारातील ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी मात्र वाढते. याचा अर्थ व्यापारी अजूनही बाजारात उत्साहाने व्यवहार करत आहे. कारण व विश्लेषण. या घसरणीमागे मुख्य कारण USDA reports, उत्पादन वाढण्याची शक्यता, वातावरणीय स्थिती, पाऊस अनुकूल असल्यामुळे पीक भरपूर मिळण्याची शक्यता, चायना व भारतातील मागणी कमी, दोन मोठ्या खरेदीदारांकडून मागणी थोडी घटलेली आहे. या सगळ्यांचा थेट परिणाम अमेरिका व त्यासोबत जगभराच्या सोयाबीन दरावर होऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी किंवा गुंतवणूकदारांसाठी टिप्स. चला आता पाहूया यामधून शेतकऱ्यांनी किंवा गुंतवणूकदारांनी काय शिकायचं आहे. टिप नंबर 1, जर तुम्ही भारतात उत्पादक असाल तर येत्या काही आठवड्यात सोयाबीनचे भाव स्थिर राहतील किंवा कमी होण्याची शक्यता आहे. टिप नंबर 2, निर्यातदार किंवा ट्रेडर्स फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट करा, कारण डॉलरचा दर स्थिर असला तरी मागणी कमी आहे. टिप नंबर 3, गुंतवणूकदार फ्युचर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना 2 ते 3 महिने म्हणजे पुढचा ट्रेड लक्षात घ्या. मित्रांनो, जागतिक बाजारावर लक्ष ठेवा, कारण सोयाबीन ही केवळ शेतीची वस्तू नसून एक ग्लोबल इन्व्हेस्टमेंट कॉमोडिटी झाली आहे. तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला वाटतं का यावर्षी सोयाबीनचे भाव 11 डॉलरपर्यंत जातील? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या कृषी माहिती आम्ही दररोज तुमच्यासाठी आणतोय. मग चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.